नमस्कार प्रेक्षकांनो, पारू पारू या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे, इव्हेंट संपलेला असतो, किर्लोस्करांची सगळी मंडळी घरी परत आलेली असते. आदित्यने सुद्धा तलावात जाऊन बॉम्ब डिस्पोज केलेला असतो आणि सगळ्यांना वाचवलेलं असतं. पण पारूला मात्र या दिशाने अनुष्काचा भयंकर राग आलेला असतो. घरी गेल्यावर ते अनुष्काला गार्डन एरियामध्ये बोलावून घेते आणि तिला चांगलं झापत बोलते, अनुष्का मॅडम, तुम्ही आज जे काही केलंय ना ते फार चुकीचं केलंय. तुम्हाला जे काही करायचं होतं ते माझ्याबरोबर करा ना, तुमची माझ्याबरोबर दुश्मनी आहे. निष्पाप गाववाल्यांची यामध्ये काय चूक होती? आज समजा तो बॉम्ब तिथे फुटला असता तर काय झालं असतं? शेकडो लोकांचा जीव गेला असता. पण आता मी हे सगळं खपून घेणार नाही. हे सगळं देवीला जाऊन सांगणार, तुमचा चेहरा सगळ्यांच्या समोर आणणार आणि त्यांना सांगणार की तुम्ही दिशाच्या बहीण आहात, तुम्ही दिशाला शामिल आहात. तेव्हा अनुष्का जोरजोरात हसू लागते आणि बोलते, हो का, तू माझा आणि दिशाचं सत्य तुझ्या देवीला सांगणार, जा बिनधास्त सांग, पण त्यानंतर मी काय करेन ना त्याला समोरे जायला सुद्धा तयार राहा. मी या तुझ्या मंगळसूत्राचं सत्य सगळ्यांना सांगेन आणि मग तुझी या घरातनं कायमची हकलपट्टी. पारू, तू जर मला या घरातून बाहेर काढण्याचा प्रयत्न केलास ना तर मी एकटी जाणार नाही, माझ्याबरोबर तू सुद्धा जाणार, एवढं लक्षात ठेव. असं म्हणतच ती पारूचं मंगळसूत्र तोडू लागते, तोडण्याचा प्रयत्न करू लागते. आणि आता मात्र पारूला सहन होत नाही. ती अनुष्काचा हात पिरगाळते, पूर्ण ताकदीने ती अनुष्काचा हात पिरगाळते आणि बोलते, मी तुम्हाला शेवटचं सांगते, माझ्या मंगळसूत्राला पुन्हा हात लावायचा नाही. एकदा ठीक आहे, दोनदा ठीक आहे, पण तुम्ही तर माझ्या मंगळसूत्रावरती सुटलाय, त्याला तोडण्याचा प्रयत्न करताय. तुम्हाला माहीत नाहीये, माझ्या जीवापेक्षा सुद्धा मला आदित्य सर आणि हे मंगळसूत्र प्रिय आहे. आणि अनुष्का मॅडम, या परकर पोलकातल्या पारूला हलक्यात घेऊ नका. आजवर तुम्हीच डाव खेळलात आणि जिंकलात सुद्धा तुम्हीच, पण आता बारी हा या पारूची. आता फक्त तुम्ही बघाच मी तुमची कशी वाट लावते ते. असं म्हणतच ती अनुष्काचा हात कट्टकन मोडते. अनुष्का मात्र जोरजोरात ओरडू लागते. तर प्रेक्षकांनो, आपल्याला पारूचं नवीन रूप बघायला मिळणार आहे, निडर रूप. आणि ती आता दिशा आणि अनुष्काची कशी बँड वाजवते हे देखील बघायला मिळणार आहे. असेच अपडेट्स पाहत राहण्यासाठी चॅनलशी कनेक्टेड राहा.